राज्यातील चार विधान परिषद मतदारसंघात निवडणूक होत असून नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी आज मतदान होत आहे. कोपरगाव येथेही नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी मतदान प्रक्रिया पार पडत असून तहसील कार्यालयातील मतदान केंद्रावर सकाळपासूनच शिक्षकांमध्ये मतदानासाठी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिसत आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा चोख बंदोबस्त कोपरगाव मतदार केंद्रावर ठेवण्यात आला आहे. यावेळी अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे, संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे मॅनेजिंग ट्रस्टी अमित कोल्हे तसेच उद्धव ठाकरे गटाचे आमदार नरेंद्र दराडे यांनी मतदान केंद्रावर भेटी दिली आहे. शिक्षक मतदारांचा सकाळपासूनच मतदानासाठी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिसून येत होता. यावेळी इतिहास घडणार असून माझा विजय निश्चित असल्याचा विश्वास यावेळी अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांनी व्यक्त केला आहे.
नुसता मलाच नव्हे तर सर्व शिक्षक मतदारांना हा विश्वास आलेला आहे की या वेळेस इतिहास घडणार आहे आणि धोधो मतांनी त्या ठिकाणी माझ्या मागं शिक्षक बंधू मोठ्या संख्येने उभे राहणार आहे.
मागील निवडणुकीत पाहिलं तर पैठणी वाटपाचा किस्सा होता. आता या निवडणुकीत नथ, कपडे, पैसे हे वाटपाचं खूप चर्चा आणि आरोप होत आहेत. काय वाटतं?
सगळे शिक्षक उघड्या डोळ्यांनी या सगळ्या गोष्टी बघता आहे, समाज त्यांच्याकडे बघतो आहे आणि त्यांना त्याची कल्पना आहे. त्याचं उत्तर फक्त ते निकालातून देऊ शकणार आहे आणि निकालातून योग्य ते उत्तर हे शिक्षक बांधव देतील अशी मला खात्री आहे.
काल काही ठिकाणी पैसे पकडले गेले, ज्यासोबत तुमच्या नावाचे पॉम्पलेट देखील होते. हे पैसे जे आहे ते विवेक कोल्हेंचे असे आरोप केले जात आहेत, कसं बघतायत?
किती रक्कम होती
दोन लाखाच्या आसपास ती रक्कम त्यांना आढळून आली.
बघा. ज्यावेळेस चोपन्न तालुके, जवळपास पाच जिल्हे, आठ खासदारकीचे कार्यक्षेत्र असतात, त्यावेळेस त्या ठिकाणी मंडप टाकावं लागतं बूथवर, त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घ्यायचे असेल तर पैसे भरावं लागतात, त्या ठिकाणी चहा पाण्यासाठी उभे असलेले कार्यकर्त्यांसाठी अनेक गोष्टींसाठी त्या ठिकाणी पैसे लागत असतात. त्या अधिकृतरित्या माझ्या खात्यातून त्या ठिकाणी मी विड्रॉल केलेले आहे आणि त्याच्यामुळं अशा कुठल्याही पद्धतीचं खरं तर हा बेबनाव कुठलेही मुद्दे स्वच्छ चारित्र्य असल्या कारणास्तव त्यांना मिळालेले नसल्यामुळे ह्या पद्धतीचं दुर्दैव याचं आहे की शासकीय यंत्रणेचं घरगडी असल्यासारखा वापर त्या ठिकाणी या निवडणुकीमध्ये झाल्याचं दिसून येतं आहे. पहिल्या दिवसापासनं तर शेवटच्या दिवसापर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी, अगदी काल त्या ठिकाणी आमचे मालेगावचे प्रचारक, प्रचार करणारे सहकारी कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांच्या राहत्या ठिकाणी जाऊन धाड मारून दहा लोकांमागं साठ हजार रुपये सापडले आणि दिवसभर त्यांना त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये डांबून ठेवण्यात आलं. अशा प्रकारे लोकशाहीचं एका प्रकारे गळा घोटण्याचं काम शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून दुर्दैवाने चालू आहे आणि त्यातल्या त्यात विशेषतः विद्यमान आमदारांचे पाहुणे असलेले मनमाडचे काही पोलीस अधिकारी आणि नंदुरबारचे त्यांचे वाई असलेले पी आय यांनी तर अगदी त्या ठिकाणी कायद्याची सर्व मर्यादा तोडून त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांवर जुल्म त्या ठिकाणी केलेला आहे. निश्चितपणाने हे सगळं उघड्या डोळ्याने शिक्षक बघताय आणि त्याचं उत्तर ते योग्य वेळी ते देतील.
कुठेतरी तुम्ही थेट प्रशासनावर देखील गंभीर आरोप करताय.
महा
मुख्य मुख्यमंत्री शिव शिवसेनेचे आहेत, कुठेतरी सरकारकडून या सगळ्या गोष्टी घडून आणल्या जातात.
निश्चितपणाने राज आश्रय असल्याशिवाय अशा पद्धतीच्या गोष्टी घडत नाही. दुर्दैवाने हे घडताना या निवडणुकीमध्ये दिसतं आहे. आपण बघितलं तर पहिल्या दिवसापासून ते आत्तापर्यंत ज्या पद्धतीने निवडणुकीमध्ये बोगस मतदार, बोगस डिग्र्या, बोगस कॉलेजेस, त्या ठिकाणी गुलामीची भाषा, विरोधकांना पप्पू म्हणायचं, अशा पद्धतीची निवडणुकीची पात्रता खालवली गेलेली आहे आणि त्याच्यामुळं हे सगळं दुर्दैव आहे.
हा, एकूणच जर पाहिलं तर महाविकास आघाडी महायुती हे दोन आव्हान तुमच्या समोर आहे. मात्र जरी वर ही महाविकास आघाडी महायुती असली तरी यातील जे पाच जिल्ह्यातील नेते आहेत अनेक, ते तुमच्या बरोबर आहेत अशी माहिती आहे. काय वाटतंय?
निश्चितपणाने समाजामध्ये जे कोणी राज्यकर्ते असतात त्यांचा हेतू एकच असतो की राजकारणामध्ये स्वच्छ चारित्र्याचे, चांगले, धडाडीचे, योग्य दिशा देणारे समाजाला उमेदवार निवडून गेले पाहिजे. आणि म्हणून काही पक्षांच्या चुकीच्या धोरणांमुळे त्या पक्षातील उमेदवारीवर असलेल्या नाराजीचा फायदा निश्चितपणाने मला सर्व पक्षीय, असा एकही पक्ष नाही, सर्व पक्षीय, सर्व शैक्षणिक शिक्षकांच्या संघटना या सगळ्यांचा मला मोठ्या संख्येने पाठिंबा त्या ठिकाणी भेटतो आहे.
तुमच्याच मतदारसंघातील महायुतीचे जे आमदार आहेत त्यांचा पाठिंबा मिळाला आहे का?
नाही, त्यांचा पाठिंबा मिळालेला नाही. उलट या सगळ्या वाटपाच्या मोहिमेमध्ये त्या ठिकाणी त्यांचा देखील सहभाग होता असं मला काही शिक्षक बांधवांनी सांगितलं. दुर्दैवाने त्याचा देखील निकाल येत्या काही दिवसामध्ये आमच्या तालुक्यातील जनता लावतील.
कुठेतरी भविष्यात ज्या पद्धतीने तुम्ही भाजपमध्ये आहात, तुम्ही जी ही जी भूमिका घेतली अपक्ष लढण्याची, तुमच्या मातोश्री देखील तुमच्या प्रचारामध्ये दिसून आल्यात. भाजप कुठेतरी तुमच्यावर कारवाई करेल अशी शक्यता आहे कसं?
बघा, लोकहितासाठी अनेकदा निर्णय घेतलेले आहे. आमच्या मातोश्री आमदार असताना पहिल्याच अधिवेशनामध्ये पायऱ्यांवर बसून सरकारविरुद्ध पाण्यासाठी, निळवंड्यासाठी त्या ठिकाणी त्या सरकारविरुद्ध घोषणा देऊन भांडल्या. त्याच्यामुळे इश्यू बेस्ड पॉलिटिक्स किंवा विषयानुरूप राजकारण करणारे आम्ही मंडळी आहोत. त्या उलट माझा प्रतिप्रश्न असा आहे की महाविकास आघाडीमध्ये असलेले नरेंद्र दराडे कोणाचा प्रचार करताय? त्यांचे भाऊ जे महायुतीतून उभे आहेत त्यांचा का महाविकास आघाडीतल्या उमेदवाराचा? हा मला तुम्हाला प्रतिप्रश्न आहे.